किरीट सोमय्या याचं या ठिकाणी सध्या आता आगमन होत आहे. तुम्ही पाहत असाल की CISF ची सारी व्यवस्था ते सध्या या बाजूला दिसून राहिली. किरीट सोमय्या सध्या या ठिकाणी आले आहेत. हे सर्व व्यवस्था त्याच्या आजूबाजून आहे आणि सध्या नगर आपल्या तहसील कार्यालयात ते सध्या या ठिकाणी आले आहेत. ते सर्व भाजपचे कार्यकर्ते त्याचं सध्या स्वागत करण्यासाठी या ठिकाणी आहेत. समीर दादा हावरे आहेत, याशिवाय विशाल दादा काकड हे सर्व कार्यकर्ते सध्या त्याचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतात. कुंदन दादा यादव आहे. तर याचं सध्या आता तहसील कार्यालयात आगमन झालं असून तहसीलदार याची भेट घ्यायसाठी ते सध्या आता अंदर जात आहेत. या ठिकाणी सध्या तहसीलदार साहेब अंदर जात असून तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की नेमकं या संपूर्ण प्रकरणात काय बाहेर निघते हे तर लवकरच माहित होईल. पण तत्पूर्वी जे किरीट सोमय्या आहेत हे तहसीलदाराची भेट घ्यायसाठी या ठिकाणी जात आहेत. हो, अंदर काय चर्चा होते. सर्व कर्मचारी सध्या आता हे जे आहेत अंदर जात आहेत. तहसीलदारासोबत नेमकी काय चर्चा होते हे पत्रकारासोबत ते संवाद करतीलच, पण तत्पूर्वी सर्व जे अधिकारी वर्ग आहेत हे आतमध्ये सध्या थांबलेले आहेत. आज सरळ सरळ सर आपण अचलपुरात आले, तहसीलदार साहेबांची भेट घेतली, कोणत्या प्रकारची चर्चा केली आणि काय डिस्कस करून काय निर्देश दिला आहे?
महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने एक मोठा जे अपात्र, बेकायदेशीर, बांगलादेशी, रोहिंग्या अशा लोकांनी भारतात जन्म झाला आहे असं जन्म प्रमाणपत्रासाठी अर्ज केले होते, तो आता घोटाळा उघडकीस आला आहे. अचलपूरमध्ये पण आश्चर्याची बाब आहे की 2600 अर्ज आले, त्यातला काही अर्ज बेकायदेशीररित्या अधिकार तहसीलदारला असताना नायब तहसीलदारने ह्या अर्जांना मंजुरी दिली आहे. आता जवळजवळ 275-300 अर्ज आहेत, ते सगळे रद्द होणार. त्याचबरोबर ज्या अर्जासोबत पुरावे नाही आहे की ते 50, 60, 70 वर्ष जुने, मग इतके वर्ष जन्म प्रमाणपत्र नाही तर खरंच काय होतात, कोणतेही पुरावे नाही, जे पुरावे त्या आत्ताचे आहेत याची पण फेर तपासणी होणार.
सर, मध्यंतरीच्या काळात आपण अंजनगाव ते अशाच प्रकारचं प्रकरण उघडकीस आणलं होतं, त्या ठिकाणी कोणत्या प्रकारचा चौकशी बाहेर आलाय?
त्यात तर सगळ्या आता FIR झाली आहे, गुन्हा दाखल झाले आहेत.
सर, आपण 1100 लोकांचे नाव सांगितले, म्हणजे 1100 लोकांवर म्हणजे हे दाखल दिलेले आहेत, मात्र त्यामध्ये 5च लोकांवर गुन्हे दाखल झालेले आहेत, त्यामध्ये काही 2 हिंदू आहेत. काय सांगाल?
अंजनगावतलं.
अंजनगाव
आता कोणी सांगितलं तुम्हाला?
1100 लोकांचे जे रोहिंग्याचे दाखले गेले असा आरोप केला होता आपणच मीडिया सामने.
आता कोणी सांगितलं? अरे ते नाही, 5 झाले आणि 2 झाले आहेत हे कोणी सांगितलं?
सर, तक्रारमध्ये ते दाखल झाले 5 लोकांवर गुन्हे.
दादा, तक्रार एखाद्या निमित्त करून करतात, पण तपास सगळ्याच होतोय. 200 पुरावे तर मी दिले आहेत आणि तो तपास चालू आहे. अमरावतीत तर सगळे 4800 रद्द होणार आहेत अमरावती शहरातले, आणि अंजनगाव मध्ये पण व्यवस्थित घोटाळा झालेले आहेत, त्याचे पुरावे तर आता तपास चालू आहे.
याच्यात पुढे कारवाई होणार का निश्चित स्वरूपात?
तक्रार
म्हणजे जे आता आपण अचलपूरमध्ये सुद्धा आपण तपासणी केली.
मी अचलपूरचा आजचाच अचिव्हमेंट सांगतो ना, अचिव्हमेंट म्हणजे उपलब्धी, की 275 जे प्रमाणपत्र देण्यात आले ते रद्द केले जाणार. आता हे तर पहिलं, आता तपासात आणखीन बाकी येणार आहे, तर पहिलंच तपासात बाहेर मान्य केलं प्रशासनाने की आमची चूक आहे, ज्याला अधिकार नाही त्यांनी गपचूप ते आदेश दिले, आता ते रद्द होणार.
बरं, आज आपण प्रशासनाला कोणत्या प्रकारचे निर्देश दिलेले आहेत या संपूर्ण प्रकरणावर?
आम्ही फक्त एकच गोष्ट सांगितलं की या देशात जो जन्माला आला आहे, आता इतकी 40, 50, 60, 70 वर्ष त्यांनी अर्ज का केला नाही? जे आले अर्ध 97% मुस्लिम समाजाचे बांगलादेशी बॅकग्राऊंड असलेले मुस्लिम तर महाराष्ट्रात 1.5 कोटी राहतात, फक्त 2च लाख अर्ज आलेत. म्हणजे यात हिंदू मुस्लिमचा विषय नाही आहे, हे घुसखोर लोक आहेत आणि या सगळ्यांना हाकलूनच राहणार.
तर हे होते भाजप नेते किरीट सोमय्या यांनी सध्या पत्रकारांसोबत बोलताना आपली प्रतिक्रिया दिली आहे. जे सर्व या ठिकाणी ज्या कोणत्या प्रकारचे जे अवैध असतील याले आम्ही हाकलून लावू अशा प्रकारचं त्याने या ठिकाणी सूतोवाच केला आहे. भारतीय जनता पार्टीचे नेते या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपलब्ध होते आणि कडक पद्धतीने सांगितलं की बा याही ठिकाणी जवळपास 275 प्रकारचे जे अर्ज आहेत ते अर्ज टोटलच्या टोटल म्हणजे अमान्य केल्या जाणार आहेत. प्रशासन याच्यावर कोणती कारवाई करते? मध्यंतरी अंजनगावच्या ठिकाणी हेच झालं, गाडगेनगर पोलीस स्टेशनला आज किरीट सोमय्या यांनी भेट दिली, त्यानंतर अचलपुरात त्यांनी आता प्रशासनासोबत चर्चा केली आहे. याच्यावर पुढचा निकष काय होते काय माहीत, पण किरीट सोमय्या आजची हे महत्वपूर्ण भेट जी होती बांगलादेशी रोहिंगे याच्यात 1% जरी सत्य असेल, 1% जरी सत्य असेल तर राष्ट्रहितासाठी हे घातक गोष्ट आहे. प्रशासनाने याच्यावर कडक कडक कारवाई करायला पाहिजे. 200 आणि 500 रुपयात राजू कोणाला कोणता कागद देतात ना, एवढी बेकार कंडिशन सध्या होऊन बसली. याशिवाय या ठिकाणी रेशनच्या बाबतीतही काही दाखले दिले गेले का, काही जण रेशनचे कार्ड दिले गेले का, याची संपूर्ण चौकशी आता तहसीलदार साहेबांना करणं गरजेचं आहे. किरीट सोमय्यासारखा उकीरकाळा माणूस आज अचलपूर तहसीलमध्ये आला आणि त्यानं सरळ सरळ सांगितलं की एकही बेकायदेशीर वास्तव्य करणारा माणूस जर असेल तर त्याला आम्ही सोडणार नाही.